DJ News Marathi Digital Media. Talari येथे माजी विद्यार्थी मेळाव्याचा उत्साहात समारोप. किनवट. किनवट तालुक्यातील तलारी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा, तलारी येथे दिनांक ऑक्टोबर 22 रोजी माजी विद्यार्थी मेळाव्याचे भव्य आणि उत्साही आयोजन करण्यात आले. शाळेचे मुख्याध्यापक श्री मारुती गंगासागरे सर, सहशिक्षक श्री सूर्यवंशी सर तसेच गावातील नागरिक आणि माजी विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात शाळेच्या प्रांगणात दीपप्रज्वलन आणि सरस्वती पूजनाने झाली. माजी विद्यार्थ्यांनी आपल्या शालेय आठवणींना उजाळा देत शिक्षकांप्रती कृतज्ञता व्यक्त केली. अनेकांनी शाळेच्या प्रगतीसाठी आपले सहकार्य व योगदान देण्याचे आश्वासन दिले. मुख्याध्यापक गंगासागरे सरांनी आपल्या मनोगतात शाळेच्या प्रगतीचा आढावा घेतला आणि माजी विद्यार्थ्यांचे सहकार्य हे शाळेसाठी प्रेरणादायी असल्याचे नमूद केले. तर सहशिक्षक सूर्यवंशी सरांनी माजी विद्यार्थ्यांचे स्वागत करत त्यांच्या यशस्वी वाटचालीबद्दल अभिनंदन केले. यावेळी माजी विद्यार्थी संघ समितीची स्थापना करण्यात आली. या समितीचे पदाधिकारी पुढीलप्रमाणे आहेत. अध्यक्ष श्री श्रीनिवास राजप्रकाश रेड्डीवार, उपाध्यक्ष श्री राजू सामागौड रेड्डीवार, कोषाध्यक्ष श्री अक्षय भानुदास बोडके, सचिव श्री मारुती गंगासागरे सर, सदस्य सौ दुर्गाबाई अनिल लोखंडे, सौ सविता शंकर धुमाळे, सौ अश्विनी केशव खरोडे, विश्वनाथ वानोळे, दत्ता डुकरे, राहुल ढोले, संतोष सूर्यवंशी, मारुती ढोले, कैलास ढोले, शिवाजी ढोले तसेच गावातील सर्व प्रतिष्ठित नागरिक उपस्थित होते. कार्यक्रमाच्या अखेरीस सामूहिक छायाचित्रण व अल्पोपहाराने मेळाव्याचा आनंद द्विगुणित झाला. सर्वांच्या चेहऱ्यावर जुन्या आठवणींचा आनंद आणि शाळेबद्दलचा अभिमान झळकत होता. या माजी विद्यार्थी मेळाव्यामुळे शाळा आणि माजी विद्यार्थी यांच्यातील नात्याची नव्याने जुळवाजुळव झाली असून शाळेच्या प्रगतीसाठी हे एक प्रेरणादायी पाऊल ठरले आहे.